येईल आणि आमचं म्हणणं आहे की कायदेशीर टिकणारं कायद्याच्या चौकटीत बसणार अशा प्रकारचा जो काही त्यांना मोब ज्या सोयीसुविधा सुवी आहेत त्या दिल्या प्रमाणे देखील त्यांना सोयीसुविधा सुवी देण्याचा निर्णय आम्ही घेतला आणि हे सगळं जे आहे हे आतापर्यंतच्या मागच्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये हे मी मुख्यमंत्री असताना आमच्या सरकारने केलं आता मनोज जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की हैदराबाद इसात्था। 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 ग्यादे। है। ग्यादे। या हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेटच्याबद्दल देखील मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्या नोंदी जस्टिस शिंदे समितीने नोंदल्या खूप मेहनत केली त्यांनी आणि खऱ्या अर्थाने जस्टिस शिंदे कमिटीच्याबद्दल मराठा समाजामध्ये देखील समाधान आहे कारण त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं आता एक सगळे सोयरे आणि हे हैदराबाद है गॅझेट तर जे आम्ही काही लोक का म्हणतात वासीला एकनाथ शिंदे गेले त्यांना पुन्हा परत परत पाठवलं पाथ पुन्हा ते माघारी आले तर तो जो काही आम्ही त्यावेळेस एक जो आ, यामध्ये देखील जी अधिसूचना काढली होती ही अधिसूचनेचा हा ड्राफ्ट अधिसूचनाचा ड्राफ्ट देखील मनोज जरांगे पाटील यांनी पाहिला होता आणि त्याच्यामध्ये काही बदल सुचवले होते त्याप्रमाणे आम्ही तो काढला त्यावेळेस आणि त्यांनी वाशीवरून ते पुन्हा परत गेले त्यांना धन्यवाद आम्ही त्यावेळेस दिले आजही त्यांना आम्ही धन्यवाद देतो की त्यावेळेस ते परत गेले आणि यामध्ये यावर देखील सहा ते आठ लाख सजेशन ऑब्जेक्शन आलेले आहेत मध्ये इलेक्शन सगळ्या गोष्टी झाल्या आणि त्यामुळे देखील या सर्व स्कृटिनीचं काम जे आहे ते देखील आम्ही करतो आहे की आणि त्याचबरोबर कुठंही यामध्ये कुणाचीही फसवणूक आयुष्यामध्ये आम्ही एकनाथ शिंदेने केली नाही करणार नाही जे आहे ते आमच्याकडे सगळं सत्य उघड आहे आणि जे आम्ही बोललो आहे ते बोललो आहे आणि जे बोललो ते आम्ही केलं देखील मराठा समाजासाठी आणि आम्ही नेहमी म सांगितलं की मराठा समाजाला न्याय देत असताना इतर समाजावर कुठल्याही ओबीसी असेल किंवा अन्य कुठलाही समाज असेल त्याच्यावर अन्याय होऊ देणार नाही ही भूमिका आम्ही कायम ठेवलेली आहे आजही मी सांगतो मराठा समाजाला काही देण्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी असतील यामध्ये जस्टिस शिंदे कमिटी हैदराबादला देखील गेली होती मी देखील तिथल्या काही लोकांशी बोललो होतो तोही तोही प्रयत्न जो आहे तोही प्रयत्न आपण निश्चितपणे करणार कारण शेवटी समाजाला मराठा समाजाला आणि इतर समाजाचं कुठलंही नुकसान न होता त्यांचं कुठलंही कमी न करता मराठा समाजाला आता ज्या काही मागण्या मनोज जहांगे पाटील आणि मराठा समाजाने केलेल्या आहेत या मागण्यावर देखील सरकार सकारात्मक आहे सरकारचं चर्चा सुरू आहे त्याचबरोबर जी उपसमिती आम्ही केली आहे त्याला कॅबिनेटचा दर्जा दिलेला आहे व्ही के पाटलांच्या अध्यक्षतेखाली त्यामध्ये आमचे मंत्री आहेत तिनी पक्षाचे आणि त्यांची कालही काल दोन बैठका झाल्या आताही बैठक आहे कायदेशीर सर्व लोकांच्याबरोबर ॲडवोकेट जनरल असतील त्याचबरोबर जे या भाग या विषयातले तज्ज्ञ जे लोक आहेत यांच्याबरोबर देखील एक बैठक होती आहे आणि आम्ही सरकार म्हणून पूर्णपणे सकारात्मकच आहोत कारण कर शेवटी मराठा समाज जो आहे हा जस्टिस सुकरे आयोगाने हा मागास आहे सामाजिक शैक्षणिक आणि आर्थिक याचा अहवाल तयार केलेला आहे त्या अहवालाच्याच ह्याच्यावर आम्ही त्यांना दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे आणखी जे काही हैदराबाद गॅजेट आहे सातारा गॅजेट आहे तो जो काही अधिसूचना आहे सगळ्या थेट जे काही म्हणजे सगळे सोयऱ्यांचा विषय आहे या बाबतीमध्ये दे देखील आम्ही चर्चा करतो आहे परंतु मी हेही सांगेन की दहा टक्के आरक्षण जे आम्ही दिलं त्याचाही लाभ आज मुलं शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यांमध्ये घेत आहेत ही देखील वस्तुस्थिती आहे आणि या उपर आ, जे कोणी आरोप करतायत टीका करतायत त्यांना माझं एवढंच विचारणं आहे की तुम्ही जेव्हा देवेंद्र फडणवीसजी आणि आम्ही त्या मंत्रिमंडळात होतो आम्ही दिलेलं आरक्षण त्यावेळेस तेरा टक्के ते हायकोर्टामध्ये टिकवलं पण सुप्रीम कोर्टामध्ये तुम्ही टिकू शकले नाहीत तुमचं हे आपणही चॅलेंज केलं तर टिकणारा अशा प्रकारचा निर्णय स घेणं ही सरकारची भूमिका आहे आणि त्याप्रमाणे जी मंत्रिमंडळ उपसमिती आहे त्याच्यावर कायदेशीर चर्चा करते आहे बैठका घेते आहे मगाशी मी सांगितलं आता ही बैठक त्या ठिकाणी पाच वाजताची आहे आणि सरकार सकारात्मक आहे पूर्णपणे आणि एवढंच आहे की कुणावरही अन्याय होऊ नये कुणाचंही कुणावरही अन्याय न करता समाजाला जे काही न्याय आहे ते देण्याबाबतीमध्ये यापूर्वी सरकार सकारात्मक होतं यापुढेही आणि प्रत्येक समाज जो आहे हा सरकार म्हणून आम्हाला सगळ्यांनाच सोबत घेऊन जायचं आहे कुणावरही अन्याय होऊ नये ही भूमिका सरकारची आहे आणि त्यामुळे यापूर्वी जे काही जस्टिस सुखरे क सुकरे जस्टिस साहेबांचा आयोग नेमलेला आहे त्या आयोगामध्ये पूर्णपणे मराठा समाजाच्या बाबतीमध्ये पूर्ण त्यांनी जे काही हे जे नियम नॉर्म्स अटी शर्ती ज्या आहेत या पूर्णपणे त्याच्यामधून मराठा समाज कसा सामाजिक शैक्षणिक आणि आर्थिक मागास आहे त्यांच्याच अहवालावर आम्ही ती पुढची कारवाई केलेली आहे आणि जस्टिस शिंदे कमिटी देखील या ठिकाणी काम करते एवढंच आहे की कुठल्याही कुठल्याही बाबतीमध्ये जसं आतापर्यंत कुणबी नोंदी मिळत नव्हत्या त्या कुणबी नोंदी आणि प्रमाणपत्र इश्यू होऊ लागले ही तर वस्तुस्थिती आहे त्याचबरोबर दहा टक्के आरक्षण दिलं मराठा समाज ही वस्तुस्थिती आहे त्याचबरोबर जे बेनिफिट्स आहेत जे इतर समाजाला मिळत आहेत आ, ते देणं सुरू आहे त्यामुळे सरकार यापूर्वी देखील मी मुख्यमंत्री असताना सकारात्मक होतं देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत त्यांच्या देखील आत्ता आम्ही टीम म्हणून काम करतोय आणि आम्ही सर्वजण या बाबतीमध्ये सकारात्मक आहोत चंद्रकांत पाटील यांचं असं त्यांचं असं म्हणणं आहे की, की मनोजा आणि दुसरी गोष्ट मगाशी तुम्ही म्हणालात की देवेंद्रजींच्या बाबतीमध्ये कोणीतरी काय तुम्ही मराठा आंदोलकांना वेगळ्या पद्धतीने मदत करताय असं खरं म्हणजे बघा मी जे करतो ते खुलेआम करतो मी लपून छपून काय करत नाही बंद दारा काय करत नाही आणि म्हणून जे मी केलं जे पाप पूर्वीच्या मुख्यमंत्र्यांनी केलं होतं दोन हजार एकोणीस ला मॅन्डेट असताना देवेंद्रजींच्या बरोबर या महाराष्ट्राच्या जनतेच्याबरोबर त्यांच्या पाठीचो खंजीर फुपसला होता आणि मॅन्डेटला डावलून लातडून सरकार स्थापन केलं होतं मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी ते दुरुस्त करण्याचं काम या एकनाथ शिंदेने केलं आहे आणि म्हणून दोन हजार बावीसमध्ये या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार आम्ही आणलं आणि म्हणूनच त्यांना हे बोलण्याचा नैतिक अधिकार नाही देवेंद्रजी आणि आम्ही ताकदीने मजबूतीने या ठिकाणी या सर्व जे काही प्रसंग येतील त्यांना तोंड देऊ आणि सरकार म्हणून योग्य तो निर्णय घेऊन हे लपून छपून काम करण्याचं माझं सवय नाही आहे जे काय करायचं होतं मी अगदी उजेडात करतो मनोज मनोज धरंगेंना अमित शहा भेट पाहायला गेले नाहीत अशी टीका होती की याबाबत तिथं त्या दिवशी येऊन सुद्धा तिथं भेट झाली नाही बाबा असं हे विरोधक जे आहेत हे विरोधक अशा प्रकारच्या अशा प्रकारचे संभ्रम पसरवून या ठिकाणी समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत अरे विषय काय आता जे काही विषय आहेत ते राज्य सरकारशी निगडीत आहेत आणि राज्य सरकार या ठिकाणी समर्थ आहे त्यामुळे ते आले होते गणपती दर्शनाला आणि हे त्यांच्याशी तिकडे लिंक करणं जोडणं हे असं विरोधी पक्षाचं जे काही चाललेलं आहे मी म्हणूनच मला मग मला मी मगाशी आपल्याला सांगितलं जी भूमिका घ्या ती आत एक बाहेर एक नको जी आहे ती स्पष्ट आणि सडेतोड घ्या आम्ही जी भूमिका घेतो स्पष्ट भूमिका घेतो म्हणून आम्ही लपून चपून काम करत नाही कधीपर्यंत आंदोलन सुटेल अशा पद्धतीनं महायुती येतात प्रयत्न नाही या बाबतीमध्ये तर चर्चा सुरू आहे आणि कायदेशीर ज्या काही बाबी आहेत त्या तपासल्या जात आहेत आणि शेवटी बघा चर्चेतूनच मार्ग निघत असतो मागच्या वेळेस पण चर्चेतून मार्ग निघाला आणि आम्हाला सरकारला अपेक्षा आहे चर्चेतून शेवटी बघा प्रत्येकाने सहकार्य करण्याची आवश्यकता आहे सरकारने देखील सरकार देखील सहकार्य करत आहे मनोज जनांगे पाटील यांनी देखील शेवटी ते समाजासाठी त्यांनी लढा उभारला आहे त्यांनी देखील सर त्यांच्याकडून देखील सहकार्याची अपेक्षा साहेब तुमच्या आणि अमेक्षांची चर्चा झाल्यानंतर अमित शहानी या आरक्षणाच्या मुद्द्यावर तुम्ही स्वतः लक्ष घालावा असं काही तुम्हाला सांगण्यात आलं का अरे बाबा ते आम्ही आहोत ना आमची टीम आहे देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत मी उपमुख्यमंत्री अजितदादा उपमुख्यमंत्री आमची एवढी मोठी टीम मंत्र्यांची उपसमिती आहे त्याला कॅबिनेट मंत्र्याचा मंत्रिमंडळाचा दर्जा दिलेला आहे मार्ग पडू ना साहेब मुख्यमंत्री असताना तुम्ही मराठा समाजाचा प्रश्न सोडा यशस्वी झाला होता मात्र आता उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस ते अयशस्वी होते असं असं तुम्हाला कोणी सांगितलं कारण की आता मराठे दाखल झाले तिथे असं याच्यामध्ये बघा आता हे जे काही प्रश्न आहेत आता मांडलेले या प्रश्नांना कायद्याची चौकट आणि कायदेशीर बाबी तपासून या सर्व निर्णय घेताना आपला हा निर्णय चॅलेंज होऊ नये तो रद्दबातल होणे हे काम सरकारचं आहे की सरकारने भूमिका आमची भूमिका असं कुणालाही काही का सांगायचं सा, आणि वेळ मारून न्यायची असं नाही आहे जे आम्ही बोललो ते करत करत गेलो आहे जे केलेलं आहे आणि हे मराठा समाज असेल आणि महाराष्ट्राच्या समोर आहे त्यामुळे जाती जातीमध्ये ते तेढ निर्माण करण्याचं जे कोणी काम करतायत त्यांनी ते थांबवलं पाहिजे त्यांनी थांबवलं पाहिजे साहेब उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आलेले आहेत तर या मराठा मराठी मुद्द्यावरून एकत्र आलेलो होतो तरी महानगरपालिकेमध्ये जाऊ द्या विषय नंतर साहेब <laughs> <पूँगा। laughs> काय फायदा नुकसान मध्ये आम्ही बघत नाही आम्ही महायुती म्हणून जे काम केलंय अडीच वर्ष आणि आता पुढचे जे आठ नऊ महिने झालेले आहेत हे जनतेसाठी काम केलंय मुंबईसाठी काम केलंय महाराष्ट्रासाठी काम केलंय त्यामुळे महायुतीच्या कामाच्याच जोरावर का आम्हाला मतदान झालं एवढं लँडस्लाईड मॅन्डेट का मिळालं विधानसभेत आम्ही काम केलं म्हणून फेक नरेटिव पसरवून जिंकून नाही आलो आम्ही त्यामुळे आम्ही जे काम केलं आहे महायुतीने त्या महायुती मोठ्या प्रमाणावर मराठा समाज आहे हे सगळं त्याच्यामध्ये आलं खूप मोठ्या प्रमाणावर सर्वे झाला आणि आयोगाने या ठिकाणी सिद्ध केलं कारण त्यावेळेस देखील सुप्रीम कोर्टाने म्हटलं होतं पहिलं ही मराठा समाज मागास आहे सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड आहे बॅकवर्डनेस सिद्ध करा ते करू शकले नव्हते म्हणून ते सुप्रीम कोर्टाने रद्दबातल केलं आणि म्हणून आयोगाच्या माध्यमातून आम्ही रितसर कायदेशीर या सगळ्या प्रक्रिया पूर्ण केल्या आणि दहा टक्के आरक्षण दिलं दहा टक्के आरक्षण जे दिलेलं आहे ते आजही लागू आहे शैक्षणिक आणि नोकऱ्यांसाठी ते लागू आहे त्याचा लाभ मराठा समाज घेतो आहे आणि त्याचबरोबर कुणबी प्रमाणपत्र जी आहेत जे ज्या मनोज जनांगे पाटलांची मागणी होती की आमच्याकडे मराठवाड्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र मिळत नाही आम्ही जस्टिस शिंदे कमिटी त्याला गठीत केली आणि जस्टिस शिंदे कमिटीने अतिशय चांगलं काम केलं आणि जवळपास आठ दहा लाख नोंदी ज्या गेल्या अनेक वर्षापासून मिळत नव्हत्या त्या देखील आमच्या माहितीच्या काळामध्ये आम्ही सुरू केल्या आणि त्याचाही लाभ आज लोकं घेत आहेत मग त्याच्यामध्ये अनेक ज्या काही योजना आहेत तुम्ही काही लोक म्हणाले की बाबा कोण म्हणाले की काय केलं त्यांना विचारा जाऊन एकनाथ शिंदेने विचारा एकनाथ शिंदे सर्व प्रश्नांची उत्तरं एकनाथ शिंदे देतील किंवा जरा का परत आले ते पण एकनाथ शिंदे म्हणून मी तेच उत्तर देतो की त्यांना पूर्ण माहिती त्यांनी घेतली पाहिजे होती की हे जे दहा टक्के आरक्षण खरं म्हणजे आरक्षण कुणामुळे गेलं त्यांना त्यांनी विचारायला पाहिजे होते प्रश्न कसं फेल झालात तुम्ही कसं तुम्हाला आरक्षण जे देवेंद्र जींच्या काळात सरकारने दिलं होतं ते तुम्ही हायकोर्टात आम्ही टिकवलं परंतु तुम्ही आ, का टिकू शकले नाहीत असा प्रश्न उलट सुप्रीम कोर्टामध्ये विचारला पाहिजे होता त्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री आणि त्यांच्या सरकारला तर परंतु दुर्द ठीक आहे म्हणून मी हे जे काही बोलतो आहे ते काही लोकांना माहीत पडावं म्हणूनच बोलतो आहे दहा टक्के आरक्षण आम्ही दिलं कुणबी प्रमाणपत्र जस्टिस शिंदे कमिटी गठीत करून अनेक त्याच्यामध्ये पुरावे शोधून कुणबी नोंदी शोधल्या एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या आणि त्यांना कुणबी प्रमाणपत्र मोठ्या प्रमाणावर मिळाली त्याचाही लाभ मराठा समाज या ठिकाणी घेतो आहे त्याचबरोबर या ठिकाणी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून माझ्याकडे आकडेवारी आहे की जवळपास आज आम्ही त्यांना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ दहा लाखाची मर्यादा आम्ही पंधरा लाख केली म्हणजे स्वतःच्या पायावर उभं राहायला पाहिजे मराठा कार्यकर्ता त्याला दिली देखील दिली आणि जवळपास सत्तर हजार लोकांना पाच हजार सहा हजार कोटींचं कर्ज वाटप बँकांच्या मार्फत केलं आणि जवळपास सहाशे ते सातशे कोटी त्याचं व्याज कारण ते बिनव्याजी दिलेलं आहे त्याचं व्याज सरकारने भरलेलं आहे हे एक मोठं काम आम्ही केलं त्याचबरोबर सारथीच्या माध्यमातून अनेक लोक एम पी एस सी यू पी एस सीमध्ये पुढे आलेत परदेशी शिक्षण देखील आम्ही देण्याचा निर्णय घेतला हे सगळे जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मी त्या कॉपीज देईन आणि पूर्णपणे आज जर पाहिलं आपण सारथीच्या माध्यमातून देखील खूप मोठ्या प्रमाणावर मुलं उच्च शिक्षण घेत आहेत एम पी एस सी यू पी एस सीमध्ये पास होत आहेत परदेशी शिक्षण घेत आहेत त्याचबरोबर राजश्री छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेत हो सतरा लाख चोपन्न हजार चारशे चौऱ्याण्णव विद्यार्थ्यांनी व्यावसायिक शिक्षणासाठी आम्ही जवळपास नऊ हजार कोटी रुपये मंजूर केले मराठा आंदोलनामध्ये मृत्युमुखी पडले त्यांना दहा लाख रुपये मदत दिली त्याचबरोबर त्यांना एस टीमध्ये नियुक्त्या काही वीस लोकांना दिल्या ते हा आकडा अगोदरचा आहे आणखी जसे जसे येत आहे तसे आम्ही त्यांना देतोय की जे कोणी असतील जे मराठा आंदोलनामध्ये मृत्युमुखी पडले असतील समाजासाठी भांडताना त्यांना दहा लाख रुपये आणि सरकारी नोकरी देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे त्याच्यापासून आम्ही बिलकुल मागे आम्ही हटणार नाही आणि यामध्ये एम पी पी एच डीसाठी देखील सरकारने अनुदान दिलेलं आहे आणि म्हणून मराठा समाजाला जे जे काही ये देता येईल सारथीला तीनशे कोटी वाढीव निधी दिला आहे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला आम्ही तीनशे कोटी वाढीव निधी दिलेला आहे नाशिकमध्ये जे सारथीचं कार्यालय ते आम्ही बांधतो आहे विभागवाईज सारथीचे कार्यालय आम्ही बांधतो आहे त्याचबरोबर यामध्ये मोठ्या प्रमाणात हॉस्टेल ची निर्मिती देखील आम्ही आमच्या काळात केली माहितीच्या आणि जिथं जिथं हॉस्टेल होऊ शकत नाहीत त्यांना ग्रामीण आणि शहरी भागाचं जे भाडं आहे त्यांना दर महिन्याला भरावं लागतं त्यामध्ये देखील आम्ही ते देखील दिलं त्यामध्ये देखील वाढ केली आणि त्याचबरोबर पाच हजार जे जेव्हा सुप्रीम कोर्टाने ह्या नियुक्त्या रद्द केल्या त्या काळामध्ये ज्यांच्या इंटरव्ह्यूत मुलाखती झाल्या होत्या पण त्यांना अपॉइंटमेंट त्यांची झाली नव्हती नियुक्त्या झाल्या नव्हत्या असे लोक बिचारे अडकले होते आणि त्यांना देखील पाच हजार लोकांना माझ्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीमध्ये पाच हजार लोकांना नोकऱ्या देण्याचं काम आम्ही केलं म्हणजे मराठा समाजाला आमच्यावर आरोप करू नका तुम्ही जे काय भूमिका आहे का तुम्ही स्पष्टपणे मांडा तुमची भूमिका काय आहे म्हणजे ओबीसीमधून आरक्षण देण्याची भूमिका आहे काही लोक बोलतात पाठिंबा देत आहेत चांगला आहे परंतु जेव्हा मग जेव्हा आम्ही बैठकीला बोलवतो त्यावेळेस मात्र बैठकीला येत नाहीत म्हणजे एक तुम्ही बाहेर एक बोलायचं आतमध्ये एक बोलायचं मराठा समाजाबरोबर वेगळं खेळायचं व ओबीसीबरोबर वेगळं खेळायचं ह्या दुटप्पीपणा सोडला पाहिजे आम्ही सरकार म्हणून आमची जबाबदारी आहे सरकार म्हणून प्रत्येक घटकाला प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम ही सरकारची जबाबदारी आहे ती आम्ही पार पाडणार बिलकुल पार पाडणार परंतु अशा प्रकारचे दुटप्पीपणाची भूमिका जे लोक घेत आहेत त्यांनी कृपया करून या ठिकाणी आपलं भूमिका जी आहे स्पष्ट केली पाहिजे मराठा समाजाबद्दल काय ओबीसी समाजाबद्दल काय साहेब आता तुम्ही ज्या पद्धतीने विरोधकांवर बोलला तेरा टक्के आरक्षण सुप्रीम कोर्टात कशा पद्धतीने ते टिकवू शकले नाहीत हे सांगितलं मात्र शरद पवारांनी आरक्षणाबद्दल परवा एक असं वक्तव्य केलं की तामिळनाडूमध्ये आरक्षणाची मर्यादा वाढून बहात्तर टक्क्यांवर नेली आहे राज्यात सुद्धा ते शक्य आहे मात्र राज्यातल्या जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी केंद्राकडे जर प्रयत्न केले तर ते मिळू शकेल घटना बदलल्यानंतर काय आपलं याच्यावर मध्ये शरद पवार साहेब खूप सिनियर लिडर आहेत ते परिपक्व नेते आहेत त्यांनी मुख्यमंत्रीपद भोगलेलं आहे त्यांनी केंद्रामध्ये देखील केंद्रीय मंत्री म्हणून काम केलेलं आहे मग इतक्या वर्षामध्ये त्यांनी हा विचार का नाही केला हा माझा सवाल आहे त्यांनी मग हा विचार करून तो निर्णय घ्यायला पाहिजे होता यापूर्वी देखील सरकार कुणाची होती काँग्रेसची होती आपल्याला माहीत आहे इकडेही होते तिकडेही होते मग आम्ही जे देतो आहे आम्ही जे दिलेलं आहे त्याच्यावर आरोप करणं टीका करणं किंवा कुणाचं तरी कोर्टामध्ये चेंडू टाकणं हे मला वाटतं योग्य होणार नाही कारण त्यांच्याकडे पण देखील इतक्या वर्षाची राजनैतिक अनुभव आहे आणि म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे जे काय करायचं ते या या मराठा समाजाच्या किंबहुना इतर कुठल्याही समाजाच्या बाबतीमध्ये सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष यांनी मिळून निर्णय घेतला पाहिजे मिळून निर्णय घेतला पाहिजे समाजाला न्याय दिला पाहिजे परंतु इकडे वेगळी भूमिका तिकडे वेगळी भूमिका असं कृपया कोणी करता कामा साहेब छगन भुजबळांचं असं म्हणणं आहे की आतापर्यंत जे दहा टक्के आरक्षण दिलं आहे तेच आता कायम ठिकाणी पुढे देण्याची गरज नाही अशा पद्धतीने ते विधान करत आहेत नाही दहा टक्के आरक्षण तर दिलेलंच आहे ना ते दहा टक्के आरक्षण जे आहे ते कोर्टामध्ये आहे आणि ते टिकवण्याचं काम सरकार नक्की करेल परंतु कायद्यामध्ये जे आपला कायदा आहे या कायद्यामध्ये जे जुन्या कुणबी नोंदी जे आहेत हा कायदा आहे कायदा हा आपण नाही केला आहे हा सर्व म्हणजे मराठा समाजाला ओबीसी समाजाला इतर सर्व समाजाला हा लागू आहे ज्याच्या नोंदी जुन्या आहेत एकोणीसशे सदुसष्टच्या आणि दुसऱ्या तो दोन हजार बारा याच्यामध्ये बघा मा ओबीसी साठी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसऱ्या पूर्वीचा जातीचा पुरवा पुरावा असेल तर ते नोंद ग्राह्य जाते त्याचबरोबर अनुसूचित जातीसाठी दहा ऑगस्ट एकोणीसशे पन्नास पूर्वीचा जातीचा पुरावा असणे म्हणजे नोंद असणे आणि विमुक्त जाती भटक्या जमाती एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकसष्ट हे हा कायदा आहे आणि त्यामुळे या कायद्याप्रमाणे आपण याच्यामध्ये निर्णय घेतलेला आहे कायद्याच्या बाहेर कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन कुठलाही निर्णय घेतला नाही आपण आणि म्हणून पूर्वी मला वाटतं एकशे तीनव्या घटनादुरुस्तीप्रमाणे केंद्राकडे अधिकार होता बरोबर ना पण एकशे पाचव्या घटनादुरुस्तीनंतर ते राज्याकडे आले अधिकार आलेले आहेत त्यामुळे हे अधिकार जे आहेत हे राज्याकडे अधिकार आहेत आणि त्याचा उपयोग सुप्रीम कोर्टाने जो निकाल रद्दबातल हे आरक्षण करताना असं म्हटलेलं आहे की अपवादात्मक परिस्थितीमध्ये ऑर्डिनरी सरकमटन्स ॲक्सेप्शनल केसमध्ये की राज्य या ठिकाणी मागास आयोग नेमून या ठिकाणी सर्वे करून एखाद्या जातीला मागास जातीला म्हणजे बॅकवर्डला फॉरवर्डला आणू शकते आणि त्यामुळे त्याप्रमाणे आम्ही नियमाप्रमाणे सगळं काम केलेलं आहे दहा टक्के आरक्षण देण्याचं आणि त्यामुळे मला वाटतं आता यामध्ये जे काही करता येईल आता जे त्यांचं हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट आणि दुसरं जी काय मागणी आहे सगळे सोयऱ्यांच्या संदर्भातली या बाबतीमध्ये आता बैठका सुरू आहेत आणि या बैठकांमधून जे का काय कायदेशीर का तोडगा जो आहे शेवटी बघा जे काही निर्णय सरकार घेईल मुख्यमंत्री महोदयांशी आणि माझी देखील चर्चा या बाबतीमध्ये झालेली आहे